हॅलो, MyKourage Gardeningमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं हे जे जास्वंदीचं रोप आहे, तर पॉटमध्ये लावलेलं हे जास्वंदीचं रोप आहे. आता खूप पावसाळा सुरू आहे, पण थोड्या दिवसात आता हळूहळू पाऊस कमी होईल आणि थंडी हळूहळू सुरू होईल आणि बरीच काही फुलं आहेत ती की थंडीमध्ये खूप छान फुलतील, उमलतील. तुम्हाला मी अगदी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते की किती जास्त कळ्या आहेत ह्याला. अगदी बारीक बारीक पण कळ्या आलेल्या आहेत. एकेका फांदीला 4-5 अशा कळ्या आहेत. तर खूप कळ्या घेण्यासाठी खूप साधी आणि सोपी मी घरगुती खतं वापरते. आणि बघा इथे अगदी बारीक पुन्हा मी दाखवते की छोट्याशा कळ्या प्रत्येक फुटव्यामधून कळ्या येतात. तर अगदी साधी सोपी काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगते. तर हे पॉटमध्ये लावलेलं आहे. पॉटमध्ये लावलेल्या रोपांसाठी आपल्याला बऱ्याच रेस्ट्रिक्शन्स असतात. तर खुरपणी आपल्याला करावीच, नेहमीच करायची असते. अशा प्रकारे ही खुरपणी केल्याने मुळं मोकळी होतात. हे मी वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपण महिन्यातून एकदा तरी खुरपणी करावी आणि पॉटमध्ये खाली ड्रेनेज होल व्यवस्थित आहे का हे बघावं. जर समजा तुमची रोपं पूर्णपणे पावसांमध्ये असतील तर कधीकधी ड्रेनेज होल ब्लॉक होऊन जातं. तर इथे बघा मी एक साधी पावडर वापरते. तर ही पावडर काय आहे ते मी तुम्हाला सांगेन आणि ह्याच्यामध्ये असणारे गुणधर्मसुद्धा काय आहेत ते पण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तर हे वापरणं खूप आवश्यक आहे. आपल्या स्वयंपाकघरातूनच असणारा हा एक पदार्थ आहे आणि त्याची ह्या आपण मातीत जेव्हा घालतो आणि असं घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. ह्याला पुन्हा पाणी ह्याला जास्त द्यायचं नाही आहे. जर समजा पावसात असतील तर पावसाचं पाणी सफिशियंट आहे, पुन्हा वरून पाणी द्यायची गरज नाही आहे. पण खतं थोडी थोडी आपण ह्यांना दिलीच पाहिजेत, कारण फुलं देणारी जी सगळीच रोपं आहेत तर ह्यांना खाऊ हा रेग्युलरली दिलाच पाहिजे. त्यामुळे आपण वेगवेगळी खतं देतो. तर आत्ता मी जे खत दिलेलं आहे तर त्याबद्दल मी सांगते की हे बघा, बाकीच्या पण रोपांना अशी बरेच कळ्या वगैरे आलेल्या आहेत. पॉटमध्ये लावलेल्या जी रोपं असतात, झाडं असतात, तर त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. त्यांना फवारे वगैरे सुद्धा द्यावे लागतात आपल्याला. तर आणि झाडांना नायट्रोजन मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्याचे ज्या स्टेम्स असतात त्या म्हणजे बुंधे जे असतात ते मोठे होतात, पानं भरपूर येतात. पानं भरपूर आली की फोटोसिंथेसिझमची प्रोसेस खूप चांगली होते. जोपर्यंत ह्या फुलं देणाऱ्या झाडांना पोटॅशियम मिळत नाही आणि रूट्सची म्हणजे त्यांच्या मुळांची ग्रोथ तोपर्यंत चांगली होत नाही आणि झाड हे सशक्त होत नाही.
झाडांच्या मातीची जे टेक्स्चर असतं, त्याचा जो pH असतो तो वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला रेग्युलरली काही खतं द्यायची असतात. बरं, ही खतं जी असतात ती आपण प्रत्येक वेळेस विकत आणायची का? प्रत्येक वेळेस आपण मार्केटमधून विकत आणून हे द्यायचं का? तर ह्याची काही गरज नाही आहे. अगदी छोट्या छोट्या ट्रिक्स आपण घरात वापरल्या तरी चालतात. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे मी जास्तीत जास्त ऑर्गॅनिक खतं देण्याच्या पक्षामध्ये आहे, कारण मातीचा पोत बिघडू नये, मातीची क्वालिटी बिघडू नये असा माझा त्याच्या मागचा उद्देश असतो. खरं तर मी साध्या पॉटमधूनच करते, पण बरेच जण युरिया वगैरे घालतात. तर युरियाने मातीचा पोत पूर्णपणे खराब होऊन जातो आणि त्यामध्ये असणारे केमिकल्स ते सुद्धा आपल्या भाजीपाल्यांमध्ये येतात. खरं तर आपण भाजीपाला जास्त पॉटमध्ये करत नाही, मी तर फुलंच करते, पण भाजीपाला जिथं आपण जर पॉटमध्ये सुद्धा आरामात करू शकतो, खूप छान भाजीपाला आपल्याला मिळू शकतो. पण आपल्याकडे किचनमधून एवढा सगळा कचरा मिळतो आणि त्यातले इतके बेनिफिशियल्स आपल्याला मिळतात आणि आपली मातीचा पोतसुद्धा सुधारू शकतो. आपल्या कचऱ्याची समस्या आहे ती पण त्यामुळे नाहीशी होते. अजिबात कुठलीही चिलटं माशा न होता स्वच्छ अशी आपली बाग राहू शकते. थोडीशी ट्रिक त्याच्यासाठी आपल्याला वापरावी लागते. आणि सगळे काही न्यूट्रिएंट्स जे आहेत, जसे की फॉस्फरस आहे, पोटॅशियम आणि नायट्रोजन आणि सगळे मायक्रोन्यूट्रिएंट्स जे की फुलं येण्यासाठी खूप आवश्यक आहेत, सगळं काही आपल्या किचनमध्ये असतं. रेग्युलरली आपण अशा प्रकारे खुरपणी करायची, म्हणजे माती थोडीशी मोकळी होते, ऑक्सिजन चांगलं खेळलं जातं. अशी मोकळी करून सूर्यप्रकाशात ठेवलं तरी चालतं. भरपूर सूर्यप्रकाश, जितका सूर्यप्रकाश असेल तितकी झाडांची चांगली वाढ होते. 5 ते 6 तास जरी सूर्यप्रकाशात आपण ठेवलं तरीसुद्धा रोपं अगदी छान जगतात, पॉटमधली सुद्धा रोपं चांगली जगतात. ह्याच्याच बरोबर आज मी तुम्हाला जे खत मी सांगणार आहे, तर ही आहे न वापरलेली चहाची पावडर. तर ही चहाची पावडर, ह्याच्यामध्ये खूप सारं फॉस्फरस, पोटॅशियम, नायट्रोजन, मॅग्नेशियम आणि मिनरल्स, मायक्रो मिनरल्स हे सगळं काही ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतं. त्यामुळे आपण हे अवश्य वापरावं. आपल्या मातीचा पोत सुधारतो. त्याचबरोबर आपण जी इतरसुद्धा खतं देतो, जसं की गांडूळ खत देतो, पानांचं खत देतो किंवा शेणखत देतो, तर त्यातून मिळणारे जी काही न्यूट्रिएंट्स आहेत ती मुळांकडून शोषून घेण्यासाठी मातीचा pH सुधारतो आणि त्यामुळे आपण चहाची पावडर नक्की महिन्यातून एकदा 1 चमचा चांगली खुरपणी करून चहोबाजूनी पॉटच्या चहूबाजूनी आपण द्यायची आहे, अशी काळजी नक्की घ्या. Video आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की आपल्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. सबस्क्राईब जर अजून केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.